रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
Beed police दलातील बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासले याला अटक करण्यात आली. गुजरातमधील घरफोडीतील आरोपींना मदत केल्याच्या संशयावरून कासलेला अटक करण्यात आली. या आरोपींना मदत करणे किंवा इतर सहकार्य पुरवणे अशा स्वरूपाचा संशय गुजरात पोलिसांना असल्या कारणाने त्यांनी दोन दिवसांपासून रणजित कासलेला अटक करण्यासाठी शोध मोहीम सुरू होती. लातूर पोलीस त्यांच्याबरोबर गुजरात पोलीस यांनी एकत्रित केलेल्या मोहिमेमुळे एम I D C police ठाण्याच्या हद्दीत रणजित कासले यास ताब्यात घेतलं आहे. M I D C police ठाण्यातील कागदपत्राची पूर्तता करून सहा जणांच्या पथकाने रणजित कासले यांना गुजरात येथील सुरत भागातील पाल पोलीस स्टेशनकडे घेऊन गेले आहेत. वेगवेगळ्या प्रकरणी आतापर्यंत सात गुन्हे रणजित कासले यांच्यावर दाखल आहेत. गुजरात पोलिसांचा हा आठवा गुन्हा आहे. गुजरात पोलीस घेऊन जाताना बॉसला अटक झाली म्हणत कासलेने पुष्पा चित्रपटामधील ॲक्शनही करून दाखवली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.